1982ला या हरिनाम सप्ताहाची स्थापना आमचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक वामन काळू भोईर यांच्या हस्ते या अखंड हरिनाम सप्ताहाची स्थापना झाली आणि तेथपासून तो आज पावे तो 45 वर्षाचा कालावधी आमच्या मौजे Savara या ठिकाणी अखंड हा सप्ताह चालू आहे. आजपर्यंत राजकीय प्रतिनिधी, त्याचप्रमाणे सामाजिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रातील मंडळी पंचक्रोशीतील या ठिकाणी प्रत्येकजण हजेरी लावत असतो. हजेरी म्हणजे तात्पर्य सप्ताहाची उपस्थिती देत असतात आणि कार्यक्रमाचा आनंद घेतात ते. सर्वसाधारण 1500 भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात.
सकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत साधारणतः काकडा भजन असतं. तर याच्यामध्ये आहे ना की जीवनामध्ये मनुष्याने काय करावं आणि काय नाही करू ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे की ते नुसते काकडा भजनाचा जरी माणसाने ध्यास घेतला तर त्याला आपण जीवनामध्ये कसं वागायचं, काय करायचं, काय करू नये याचं सगळं संत महात्म्यांनी आपल्याला दिग्दर्शन केलेलं आहे. काकडा भजनाच्या नंतर जो कार्यक्रम असतो तो ज्ञानेश्वरीच्या पारायणाचा. ज्ञानेश्वरीमध्ये म्हणजे भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत. त्याच 18 अध्यायावरती ज्ञानेश्वर माऊलींनी मराठीमध्ये टीका केलेली आहे. म्हणजे विस्तृत मराठीमध्ये समजून सांगितलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला संस्कृत समजणारं नव्हतं, म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी 18 अध्यायावरती मराठीमध्ये विस्तृत अशी टीका केलेली आहे. आणि ज्ञानेश्वरीचं पारायण झाल्यानंतर 5 ते नंतर 6 वाजेपर्यंत प्रवचन असतं. आणि प्रवचनामध्ये पण विषय असा असतो की ज्ञानेश्वरीमधला एका अध्यायातल्या एखादी ओवी घेऊन किंवा एक श्लोक घेऊन त्याच्यावरती महात्मे विस्तृत समजून सांगतात. जे भाविक वारकरी इतर मंडळी असतात प्रवचन श्रवणासाठी, तर त्यांना ते समजून सांगतात. आणि त्याच्यानंतर हरिपाठ असतो. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठामध्ये 28 अभंग आहेत. तर त्या अभंगाचा पाठ केला जातो. 9 9 असे 9, 18 आणि 27 असे 3 सेक्शनमध्ये अभंग गायले जातात. ते पण सुंदर आहेत. त्याच्यामध्ये पण सगळं जीवनाचं सार आलेलं आहे.
रामकृष्ण हरी. मी मागच्या वेळेस एक घोषणा केली होती की एका चांगल्या स्टेडियममध्ये की हा जो क्रिकेट हा खेळ आहे हा खरं तर भगवान कृष्णाने केलेला खेळ आहे चेंडूफळीच्या नावाने. आणि मग मला पण असं वाटलं की आपण वारकरी संप्रदायाने या खेळाला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि म्हणून येत्या थोड्या थोड्याच दिवसामध्ये Badlapur या ठिकाणी भव्य असा टुर्नामेंट आहे क्रिकेटची. त्या ठिकाणी ठाण्याची एक टीम आणि रायगडची एक टीम, ही दोन्ही टीम वारकरी मंडळी खेळतील असं नियोजन आमचं झालेलं आहे आणि ते लवकरच आम्ही तसं खेळवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यावेळेस नक्कीच तुमच्या चॅनलचा आम्हाला म्हणजे सहकार्य लागेल, कारण हे एक जगामध्ये थोडा वेगळे एक संदेश जाईल याच्यामधून की खेळ म्हणजे माणसाच्या जीवनात कलाही पाहिजे. मग ते कुठलीही कला आर्ट्स तुम्ही सांभाळा, मग क्रिकेट असो, कबड्डी असो, अनेक असे खेळ आहेत ते आपण जीवनात जोपासले पाहिजेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.